Hello everybody, today we are going to learn some multiplication. माझे नाव श्लोक sambhaji rawate. मी इयत्ता चौथी शिकतो. चला आपण आता गुणाकार पाहूया. 9876 गुणिले 6957. 7 42 ला 2 हातचे आले 4, 7 49, 49 4 53, 53 ला 3 हातचे आले 5, 7 8 56, 56 5 61 ला 1 हातचे आले 6, 9 63, 63 6 69. आता आपण दशक स्थानाने गुणत आहोत म्हणून एकक स्थान 0 देऊया. 5 30 ला 0 हातचे आले 3, 5 35, 36, 5 35 आणि 3 38, 38 ला 8 हातचे आले 3, 45 40 आणि 3 43 ला 3 हातचे आले 4, 5 9 45, 45 4 49. आता आपण शतक स्थानाने गुणत आहोत म्हणून एकक व दशक स्थान 0 देऊया. 9 54 ला 4 हातचे आले 5, 9 63, 63 5 68, हातचे आले 6, 9 8 72 6 78, 78 ला 8 हातचे आले 7, 9 9 81, 81 ना 7 88. आता आपण हजार स्थानाच्या अंकाने गुणत आहोत म्हणून एकक दशक व शतक स्थान 0 देऊया. 6 6 36 ला 6 हातचे आले 3, 6 7 42, 42 आणि 3 45 ला 5 हातचे आले 4, 6 8 48, 48 आणि 4 52, 52 ला 2 हातचे आले 5, 6 9 54, 54 5 59. चला आपण आता यांची बेरीज करूया. 2 2, 3 3, 8 4 12 1 13 ला 3 हातचा आला 1, 9 1 10, 10 3 13, 13 8 21, 21 6 27 7 हातचे आले 2, 9 6 15, 15 15, 15 5 20, 20 8 28, 28 2 30, 30 ला 0 हातचे आले 3, 8 4 12, 12 2 14, 14 3 14, 14 3 17, 14 3 17, 17 7 हातचा आला 1, 9 ला 17 1 18 ला 8 हातचा आला 1, 5 आणि 1 6, 6,87,07,332 हे आपले उत्तर आलेले आहे.
तन्वी सुहास सरकाळे. मी इयत्ता चौथी शिकते. चला आपण आता गुणाकार पाहूया. 7584 गुणिले 5693. 4 त्रिकम 12ला 2 हातचाला 1, 8 त्रिकम 24 आणि 1 25ला 5 हातचे आले 2, 5 त्रिक 15 आणि 2 17ला 7 हातचाला 1, 7 त्रिकम 21 आणि 1 22ला 22, आता आपण दशक स्थानाने गुणत आहोत म्हणून एकक स्थानी 0 देऊया. 9 चौक 36 ला 6, हातचे आले 3. 9 आठे 72 आणि 3 75 ला 5, हातचे आले 7. 9 5 45 आणि 7 52 ला 2, हातचे आले 5. 9 7 63, 63 आणि 5 68 ला 68. आता आपण शतक स्थानाने गुणत आहोत म्हणून एकक आणि दशक स्थानी 0 देऊया. 6 चौक 24 ला 4, हातचे आले 2. 6 6 8 48 आणि 2 50 ला 0, हातचे आले 5. 6 5 30 आणि 5 35 ला 5, हातचे आले 3. 6 7 42 आणि 3 45 ला 45. आता आपण हजार हजार स्थान गुणत आहोत म्हणून एकक दशक शतक स्थानी 0 देऊया. 5 चौक 20 ला 0, हातचे आले 2. 8 45 आणि 2 42 ला 2, हातचे आले 4. 5 5 25 आणि 4 29 ला 9, हातचे आले 2. 7 5 35 आणि 2 37 ला 37. चला आपण आता याची बेरीज करूया. 2 अशी 2, 6 5 11 ला 1, हातच्याला 1. 7 5 12 आणि 4 16 16 आणि 1 17 ला 7, हातच्याला 1. 2 2 4 आणि 1 5 अशी 5. 8 2 10 5 15 2 17 ला 7, हातच्याला 1. 9 1 10 5 15 6 21 ला 1, हातचे आले 2. 7 4 11 2 13 ला 3, हातच्याला 1. आपले उत्तर आलेले आहे 4,31,75,712.
माझे नाव शिवांश मनोहर सरकारे. मी इयत्ता चौथीत शिकतो. चला आपण आता गुणाकार पाहूया. 8659 गुणिले 3758. 8 9 72 ला 2, हातचे आले 7. 5 8 40, 40 आणि 7 47 ला 7, हातचे आले 4. 6 8 48, 48 आणि 4 52 ला 2, हातचे आले 5. 8 8 64, 64 आणि 5 69. आता आपण दशक स्थानाच्या अंकाने गुणत आहोत म्हणून एकक स्थानी 1 0 देऊया. 5 9 45 ला 5, हातचे आले 4. 5 5 25, 25 आणि 4 29 ला 9, हातचे आले 2. 5 6 30, 30 आणि 2 32 ला 2, हातचे आले 3. 5 8 40, 40 आणि 3 43. आता आपण शतक स्थानाच्या अंकाने गुणत आहोत म्हणून एकक व दशक स्थानाच्या अंकावर 0 देऊ.
7 9 63ला 3, हातचे आले 6, 5 7 35, 35 आणि 6 41ला 1, हातचे आले 4, 6 7 42, 42 आणि 4 46ला 6, हातचे आले 4, 7 8 56, 56 आणि 4 60. आता आपण हजार या स्थानावर संख्येच्या स्थानावर गुणत आहोत, म्हणून एकक, दशक व शतक या
गुणत आहोत. ठिकाणी शून्य देऊ.
ठिकाणी शून्य देऊ. 9 त्रिक 27ला 7, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 15 2 17ला 7, हातचे आले 1, 6 त्रिक 18, 18 आणि 1 19ला 9, हातचे आले 1, 8 त्रिक 24, 24 आणि 1 25. आता आपण याची बेरीज करूया. 2 8 2, 5 3 7 12ला 2, हातचे आले 1, 9 3 12, 12 2 14ला 1, 14 1 15ला 5, हातचे आले 1, 9 1 10, 10 2 12, 12 7 19, 19 आणि 1 20ला 0, हातचे आले 2, 6 आणि 6 12, 12 आणि 3 15, 15 आणि 7 22, 22 आणि 2 24ला 4, हातचे आले 2, 9 4 13, 13 आणि 2 15ला 5, हातचे आले 1, 5 आणि 6 11, 11 आणि 1 12ला 2, हातचे आले 1, 1 3.
माग सरक.
3,25,40,522.
माझे नाव स्वरांजली भुजंग बेत्रे. मी इयत्ता चौथी शिकते. आज आपण गुणाकार पाहूया. 5467 गुणिले 3542. बे साती 14ला 4, हातचाला 1, बे सती 12, 12 आणि 1 13ला 3, हातचाला 1, बे चौक 8, 8 आणि 1 9, बे पंचे 10, 10शी 10. आता आपण दशक स्थानाने गुणत आहोत म्हणून एकक स्थानाच्या खाली 0 देऊ. 4 7 28ला 8, हातचे आले 2, 4 7 24, 24 आणि 2 26, 26ला 6, हातचे आले 2, 4 चौक 16, 16 आणि 2 18, 18ला 8, हातचाला 1, 4 पंचे 20, 20 आणि 1 21. आता आपण शतक स्थानाने गुणत आहोत म्हणून आपण दशक व एकक स्थानाखाली 0 देऊ. 5 5 7 35ला 5, हातचे आले 3, 5 7 30, 30 आणि 3 33ला 3, हातचे आले 3, 5 चौक 20, 20 आणि 3 23ला 3, हातचे आले 2, 5 5 25, 25 आणि 2 27. आता आपण हजार हजार स्थानाने गुणत आहोत म्हणून शतक, दशक व एकक स्थानाखाली 0 देऊ. 3 7 21ला 1, हातचे आले 2, 3 चौक 18, 18 आणि 2 20, 20ला 0, हातचे आले 2. 3 चौक 12, 12 आणि 2 14ला 4, हातचाला 1. 3 5 15, 15 आणि 1 16. आता आपण यांची बेरीज करू. 4 4, 8 आणि 3 11ला 1, हातचाला 1, 9 1 10, 10 आणि 6 16, 16 आणि 5 21ला 1, हातचे आले 2. 8 आणि 3 11, 11 आणि 1 12, 12 आणि 2 14, हातचाला 1. 3 3 आणि 2 5, 5 आणि 2 5 आणि 1 6, 7 आणि 2 9, 9 4 13, हातचाला 1. 6 आणि 2 8, 8 आणि 1 9, 101. आपले उत्तर आले आहे 1,93,64,114.